नमस्कार. आज आपण एका अ, खूपच धक्कादायक ऑनलाईन फसवणुकीबद्दल बोलणार आहोत.
हो, नमस्कार.
हैदराबादमध्ये एका साठ वर्षांच्या व्यक्तीसोबत हे घडलंय. इंस्टाग्रामवर एक जाहिरात बघितली आणि तब्बल सत्तावन्न पॉईंट त्रेचाळीस लाख रुपये गेले त्यांचे.
सत्तावन्न लाख, खूप मोठी रक्कम आहे ही.
हो ना, याला आता डिजिटल सापळा असं म्हटलं जात आहे. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून समजून घेऊया की हे नेमकं कसं घडलं सगळं.
नक्कीच. ही घटना म्हणजे काय ना, ऑनलाईन गुंतवणुकीच्या नावाखाली जी फसवणूक होते त्याचं एक अगदी गंभीर उदाहरण आहे.
हम्म.
आणि यात FX Road नावाचं एक बनावट ट्रेडिंग ॲप किंवा प्लॅटफॉर्म वापरलं गेलं. सुरुवात कुठून झाली तर एका इंस्टाग्राम जाहिरातीतून.
अच्छा, म्हणजे फक्त एक इंस्टाग्राम ॲड बघून कोणी इतके पैसे गुंतवतं? विश्वास कसा बसला असेल?
नाही नाही, लगेच नाही गुंतवले. इथेच तर खरी मेक आहे. सुरुवातीला म्हणजे विश्वास बसावा म्हणून त्या बनावट प्लॅटफॉर्मवर खोटा नफा दाखवला गेला.
खोटा नफा म्हणजे कसा?
म्हणजे असं भासवण्यात आलं की कच्चं तेल, सोनं, चांदी किंवा अगदी टेस्लासारखे जे मोठे शेअर्स आहेत ना, किंवा क्रिप्टोकरन्सी यात ट्रेडिंग सुरू आहे आणि तुम्हाला फायदा होतोय.
ओके.
म्हणजे जेव्हा लोकांना त्यांच्या खात्यात असा नफा दिसतो ना, तेव्हा विश्वास बसणं सोपं होतं. ते अगदी खरंखुरं ट्रेडिंग डॅशबोर्ड वाटतं.
हम्म, म्हणजे आधी गोड बोलून जाळ्यात ओढलं, पण मग इतकी मोठी रक्कम सत्तावन्न लाख हे कसे गेले?
बरोबर. एकदा का विश्वास बसला की मग पुढचा टप्पा सुरू होतो. त्यांना सांगितलं गेलं की बाजारात अचानक खूप अस्थिरता आली आहे आणि तुमची मार्जिन लेव्हल टिकवण्यासाठी तुम्हाला अजून पैसे भरावे लागतील.
अच्छा.
म्हणजे काय की खात्यात जी गुंतवणूक आहे तिच्या तुलनेत बॅलन्स कमी झालाय, तो वाढवा नाहीतर नुकसान होईल, असा दबाव टाकला गेला.
बापरे. आणि या दबावाखाली मग त्यांनी कर्ज काढलं?
हो, हेच तर धक्कादायक आहे. त्यांनी नवी म्हणून जी कर्ज देणारी कंपनी आहे त्यांच्याकडून साधारण सात आठ लाख रुपये घेतले.
आणि
इतकंच नाही तर एका खाजगी बँकेत त्यांची सेव्हिंग पॉलिसी होती, त्यावर चक्क साडेसतरा लाख रुपयांचं कर्ज घेतलं त्यांनी.
म्हणजे जवळपास पंचवीस लाख रुपये कर्ज काढून गुंतवले.
हो, हे सगळे पैसे त्या बनावट प्लॅटफॉर्मवर भरले गेले, पण तरीही फसवणूक करणाऱ्यांची मागणी काही थांबली नाही.
अरे देवा, अजून पैसे मागितले?
हो ना, अजून पंचवीस ते बत्तीस लाख रुपयांची मागणी करण्यात आली.
बापरे.
तेव्हा मात्र त्या व्यक्तीला शंका आली की काहीतरी गडबड आहे आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपली फसवणूक झालीय.
मग काय केलं त्यांनी?
त्यांनी लगेच राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन म्हणजे वन नाईन थ्री झिरो त्यावर तक्रार नोंदवली.
बरं झालं.
तपासात काय पुढे आलं मग? कोणी होतं यामागे? तपासात तर आणखी धक्कादायक गोष्टी समोर आल्या. म्हणजे हे जे आरोपी होते त्यांनी सगळी बनावट कागदपत्र वापरली होती.
अच्छा.
आणि गंमत म्हणजे ट्रेडबुल्स नावाची एक खरी आणि बऱ्यापैकी मोठी गुंतवणूक फर्म आहे.
हो, ऐकले नाव.
तर या आरोपींनी काय केलं की आम्ही ट्रेडबुलशी संबंधित आहोत असं खोटंच भासवून लोकांचा विश्वास मिळवायचा प्रयत्न केला.
म्हणजे अजून एक लेअर फसवणुकीचा.
अगदी. आणि त्यांनी टार्गेट कुणाला केलं तर जे लोक थोडे भावनिकदृष्ट्या कमजोर वाटले किंवा ज्यांना पटकन म्हणजे झटपट पैसे कमवायचे आहेत, अशा लोकांना त्यांनी हेरलं. खूप नियोजनबद्ध वाटतंय हे सगळं.
हं. यावर पोलिसांचा काय सल्ला आहे? म्हणजे सामान्य माणसांनी काय काळजी घ्यायला हवी?
पोलिसांनी अगदी स्पष्ट इशारा दिलाय की अशा ज्या ऑनलाईन गुंतवणुकीच्या योजना दिसतात त्यापासून खूप सावध राहायला पाहिजे.
बरोबर.
कोणतीही गुंतवणूक करायच्या आधी ती कंपनी किंवा तो प्लॅटफॉर्म सेबीकडे नोंदणीकृत आहे की नाही हे तपासायलाच हवं.
सेबी म्हणजे?
सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India. ही आपली शेअर बाजार आणि गुंतवणुकीवर नियंत्रण ठेवणारी सरकारी संस्था आहे. त्यांची परवानगी किंवा नोंदणी आहे का हे बघणं खूप महत्वाचं आहे.
पण आता हे लोक तर बनावट कागदपत्र पण वापरत होते. मग फक्त सेबी नोंदणी बघून कसं कळणार?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. फक्त नंबर बघणं पुरेसं नाही. म्हणूनच पोलिसांनी हेही सांगितलंय की ज्या खऱ्या प्रतिष्ठित कंपन्या असतात ना, त्या कधीही अशा प्रकारे म्हणजे वारंवार पैसे टाका म्हणून दबाव आणणार नाहीत किंवा नियामक संस्थेच्या म्हणजे सेबीच्या देखरेखीशिवाय काम करणार नाहीत.
हम्म. ओके.
आणि अजून एक अत्यंत महत्वाची गोष्ट, समजा दुर्दैवाने फसवणूक झालीच तर जे काही बोलणं झालंय म्हणजे चॅट्स, मेसेजेस, बँकेचे व्यवहार डिटेल्स, कॉल रेकॉर्ड्स, ईमेल्स हे सगळं जपून ठेवणं खूप गरजेचं आहे.
हं.
हे पुरावे म्हणून महत्वाचे ठरतात.
हे खरंय. तर या सगळ्या प्रकरणातून काय शिकायला मिळतं आपल्याला? महत्वाचं म्हणजे सोशल मीडियावर ज्या आकर्षक गुंतवणुकीच्या जाहिराती दिसतात, त्यांच्यावर लगेच विश्वास ठेवणं किती धोकादायक असू शकतं.
हो.
सुरुवातीला दिसणारा तो नफा फक्त एक आमिष, एक सापळा असू शकतो.
बरोबर.
आणि कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी त्या कंपनीची किंवा प्लॅटफॉर्मची कसून चौकशी करणं, पडताळणी करणं अत्यावश्यक आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न मनात येतो की जर फक्त एका बनावट स्क्रीनवर, एका बनावट इंटरफेसवर खोटा नफा दाखवून लोकांचा इतका विश्वास जिंकता येतो आणि लाखो रुपये उकळता येतात, तर मग आपण रोजच्या आयुष्यात ज्या खऱ्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर विश्वास ठेवतो, अगदी छोट्या गुंतवणुकीसाठी सुद्धा, त्यांची सुरक्षितता आणि त्यांची सत्यता आपण कितपत गांभीर्याने तपासतो याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.
हं. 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 खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. यावर नक्कीच विचार करायला हवा.